नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोसंबी आणि संत्रा बागेमध्ये काम करत असताना आपल्याला भरपूर प्रमाणात अडचणी येतात. याच अडचणीचा तयार होतो तो म्हणजे प्रश्न आणि प्रत्येकाच्या डोक्यामधला म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या डोक्यामधला वेगवेगळा प्रश्न असतो आणि तोच प्रश्न आपण या ठिकाणी सोडवतोय. आणि त्याचबरोबर आपण येणारे चार पाच व्हिडिओ पुढच्या शेतकऱ्यांच्या नावासह व्हिडिओ चार पाच व्हिडिओ बनवणार आहेत आणि त्याच्यामध्ये तुमच्या डोक्यात जर अवघडातला अवघड जरी प्रश्न असला मोसंबी आणि संत्र्यामध्ये तर निश्चित तुम्ही या ठिकाणी कमेंट करून विचारू शकता आणि त्याचा फायदा हजारो शेतकऱ्यांना होणार आहे. कारण त्यांना सुद्धा अडचणी आलेल्या असतात, परंतु ते या ठिकाणी अडचणी आपल्या मांडत नाहीत किंवा कमेंट करत नाही, त्याच्यामुळं त्यांचा प्रश्न असतो आणि तुमच्याबरोबर त्यांचा प्रश्न सुद्धा सॉल्व्ह होईल. मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये पाच प्रश्न घेणार आहेत आणि पुढचे चार पाच व्हिडिओ याच्यावरती आणि त्याच्यावरती पडणारे प्रश्न आणि त्याचे उत्तर आपण या ठिकाणी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
मोसंबी संत्रा.
चला मित्रांनो, सुरू करूया. मी आपला मित्र सुरेश पोगळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, सुरुवात पहिला प्रश्न जे विचारलेला आहे ते म्हणजे दुधाची फवारणी आपण संत्रा बागेवरती करू शकतो का, त्याचबरोबर ताक आणि अंडी यांची सुद्धा फवारणी करू शकतो का, त्याचबरोबर ड्रिचिंग सुद्धा कशी करावी आणि दूध हे आपण एखाद्या इन्सेक्टिसाइड सोबत म्हणजे कीटकनाशकासोबत वापरू शकतो का, हा प्रश्न आहे तो म्हणजे धीरज धर्मे यांनी विचारलेला आहे. दुसरा प्रश्न जो आहे तो म्हणजे कमी पाणी आहे, आंब्या बहार सुद्धा झाडावरती आहे, त्याचबरोबर आतापर्यंत पाटपाणी सुद्धा चालू होतं, आपल्याकडे ड्रीप सुद्धा आहे आणि आता इथून पुढे पाण्याचं नियोजन कसं करावं हा प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे सनी गायकवाड यांनी. तिसरा जो प्रश्न आहे तो म्हणजे मुर्ग बहार धरायचा आहे, स्टोरेजसाठी काय द्यावे हा प्रश्न विचारलेला आहे गोपाल इंगोले यांनी. त्याचबरोबर संत्रा झाडाचे खोड मोठे होण्यासाठी काय करावे विनोद धावडे यांनी हा प्रश्न विचारलेला आहे. त्याचबरोबर पाचवा जो प्रश्न आहे तो म्हणजे फळावर काळे डाग पडत आहेत, आता काय करावे, नेमकं कोणती फवारणी करावी हा प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे प्रशांत बेलसरे यांनी. मित्रांनो, या पाच प्रश्नाचे उत्तर आपण आता देणार करूया की आपण दुधाची फवारणी या ठिकाणी करू शकतो का, आणि दुधाची फवारणी करताना हो दुधाची सुद्धा फवारणी करू शकतो, त्याचबरोबर ताकांडीची फवारणी करू शकतो, ड्रिचिंग सुद्धा करू शकतो.
मित्रांनो सुरू
आता या ठिकाणी दुधाची फवारणी करताना आपल्याला देशी गाईचं दूध घेणं गरजेचं आहे. एक तर गावरान गाय, त्याचबरोबर या ठिकाणी देशी गाय, आपण या यांचं दूध घेऊन आपल्या झाडावरती फवारणी करू शकतो. त्याचबरोबर आपण याची ड्रिचिंग सुद्धा करू शकतो दुधाची. आणि ते कोणत्या रोगावरती काम येतात की जसं आपले लेकरू असतं आणि लेकराला प्रथम अवस्थेमध्ये ज्यावेळेस वाढीची अवस्था असते तर सुद्धा लेकराची झटपट वाढ होत असते आणि ते फक्त दुधामुळं, कारण त्याच्यामध्ये कॅल्शियम असतं, प्रोटीन असतं. त्याचबरोबर एखाद्या गाईचं वासरू सुद्धा असलं तरी त्याची प्रथम अवस्थेमध्ये झटपट वाढ होते, कारण त्याच्यामध्ये ताकदच तेवढी आहे. आणि दुधामुळं आपल्याला या ठिकाणी चांगल्यापैकी झाडाला प्रोटीन भेटल्यानं या ठिकाणी झाडाची पानं, फुलं, फळं सगळे चांगले राहतात. आणि त्याचबरोबर जर आपण या ठिकाणी दुधाबरोबर जसं की या ठिकाणी दूध घेतलं आणि त्याचबरोबर आपण जर प्लसमध्ये बोरॉन जर या ठिकाणी दिलं तर मित्रांनो त्याचे चांगले रिझल्ट, एकदम जबरदस्त रिझल्ट आपल्याला भेटणार, कारण दुधामध्ये कॅल्शियम आहे आणि प्लस बोरॉन जर दिलं तर चांगले रिझल्ट या ठिकाणी आपल्याला उत्तम भेटतात. झाड कोणतंही असो, फळांची साईज जर चांगल्यापैकी लिंबाच्या आकाराची जर असेल तर कॅल्शियमची पूर्तता शंभर टक्के होते.
वेलवर्गीय पिकावरती ज्यावेळेस पावडरी मिल्ड्यू येतो तर त्यावेळेस सुद्धा आपण जर याची फवारणी केली तर शंभर टक्के रिझल्ट भेटतात. आणि त्याचबरोबर झाड प्रोटीनयुक्त किंवा प्रोटीन झाडांना भेटल्यामुळं या ठिकाणी झाड तंदुरुस्त राहतं आणि त्याच्यामुळेच आपण याची फवारणी करू शकतो आणि ड्रिचिंग सुद्धा करू शकतो. दोन्हीचे फायदे सांगतो. जसं की आपण दुधाचा जर स्प्रे करायचा असला तर या ठिकाणी प्रति पंपासाठी म्हणजे पंधरा लिटरच्या पंपासाठी या ठिकाणी आपण त्याचा वापर करताना जवळजवळ दोनशे पन्नास ते तीनशे एम एल पर्यंत आपण या ठिकाणी वापर प्रतिपंपाला करू शकतो दुधाचा. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला जर ड्रिचिंग करायची असेल तर पाच ते दहा लिटर पर्यंत आपण या ठिकाणी आपण आपल्या मोसंबी आणि संत्रा बागेमध्ये दुधाची ड्रिचिंग सुद्धा म्हणजे ठिबकने देऊ शकतो किंवा पाटपाण्यामध्ये देऊ शकतो. आणि याचे फायदे असे होतात की जर ड्रिचिंग केली तर जमिनीमधले जे जीवाणू असतात तर त्यांची अफाट वाढ होत असते. याच्याबरोबर जर गुळ ऍड केला आपण, गुळ म्हणजे जवळजवळ दोन किलो जर या ठिकाणी गुळ ऍड केला तर मित्रांनो त्याचे अमाप रिझल्ट भेटते. जीवाणू वाढल्यामुळं आपल्या जमिनीमधले जी कमतरता जीवाणूची भासत असते तर ता पूर्ण होऊन या ठिकाणी जीवाणू सुद्धा वाढतील, बुरशीवरती नियंत्रण भेटेल, झाडांना जे पण अन्नद्रव्य कमी पडतात जमिनी जमिनीमधून उचलून देण्याचं कार्य हे जीवाणू झाडांना करतील आणि त्याच्यानंतर आपली झाडं चांगली राहतील. मित्रांनो त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी कॅल्शियमची सुद्धा कमतरता पूर्ण होऊन जाईल आणि चांगल्यापैकी रिझल्ट या ठिकाणी भेटतील. मित्रांनो ताक आणि अंडी, ताक पाहिलं तर चांगल्यापैकी बुरशीनाशकाचं काम करतं आणि त्याचबरोबर अंड्यामध्ये सुद्धा चांगल्यापैकी प्रोटीन आहे. तर त्याचमध्ये जर ताक आणि अंडीचं जर मिश्रण आपण जवळजवळ दोन लिटर ताक घ्यायचं, त्याच्यामध्ये दोन लिटर ताकामध्ये या ठिकाणी आपल्याला जवळजवळ चाळीस ते पन्नास अंडे या ठिकाणी टाकायचे. चाळीस ते पन्नास अंडे जर आपण या ठिकाणी टाकली तर मित्रांनो त्याचे रिझल्ट एकदम उत्तम भेटतात. कारण बुरशीनाशक प्लस आपल्याला या ठिकाणी चांगल्यापैकी किडीवर सुद्धा नियंत्रण, कारण अंड्याचा वास उग्र असतो आणि जवळजवळ दोन ते तीन दिवस हे आपण जर मिश्रण तयार करून जर ठेवलं एखाद्या भरणीमध्ये तर ते तिसऱ्या दिवशी वापरायला आपल्याला काहीच हरकत नाही. आणि त्याच्यानंतर त्याचं मिश्रण घेताना आपल्याला या ठिकाणी दहा एम एल प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचंय आणि त्याचा स्प्रे सुद्धा आपण या ठिकाणी वरतून करू शकतो. आणि ड्रिचिंगच्या मार्फत तर एकदम चांगल्यापैकी रिझल्ट आपल्याला याचे भेटतात, जसं की दुधाचे आणि गुळाचे भेटतात त्याचप्रमाणे त्याच्याही पेक्षा जास्त रिझल्ट आपल्याला या ठिकाणी ताकाचे आणि अंड्याचे भेटतात. मित्रांनो या ठिकाणी त्याचबरोबर आपण या ठिकाणी लिंबू आणि ताक संजीवक सुद्धा तयार करू शकतो, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. मित्रांनो या ठिकाणी आता दुसरा प्रश्न घेऊया. कमी पाणी आहे, आंब्या बहार पण आहे, पाट पाणी होतं, आता कसे नियोजन करावे? तर मित्रांनो याचं नियोजन करताना आपल्याला सुरुवातीला आपल्याकडे भरपूर पाणी होतं आतापर्यंत आणि आता उन्हाळा लागलाय, कडकड उन्हाळा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी कमी पडलंय, परंतु आपल्याला आता ड्रिपनच नियोजन करायचंय. तर आपल्याकडे जेवढं पाणी आहे म्हणजे आता आपल्याकडे जर या ठिकाणी तीन ते चार तास जर आपली मोटर चालत असेल, तीन तीन ते चार तास जर आपली मोटर ठिबकद्वारे चालते, तर मित्रांनो जर आपले फळांचा आकार लिंबापेक्षा मोठा झालेला आहे किंवा लिंबासारखा झालेला आहे तर एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या वेळेला फळं छोट्या आकाराचे असतात तोपर्यंतच गळत असतात, त्याच्यानंतर मात्र आपली फळं बळत सुद्धा गळत नाही, झाड वाळल पण फळं गळत नाही. परंतु या ठिकाणी नियोजन करताना आपल्याला जवळजवळ चांगल्यापैकी नियोजन म्हणजे आपली जर रोजची तीन ते चार तास मोटर चालत असेल तर आपल्याला या ठिकाणी जर तुमची मोटर आठवड्यामध्ये आपण त्याला जर पाच ते सहा तास जर हाणू शकलो तर चांगली गोष्ट आहे. कारण एकाएकी रोज एवढं पाणी देण्यापेक्षा आपण थोडंसं या ठिकाणी दोन दिवसाचा गॅप सोडून आपण या ठिकाणी तीन ते चार तासाऐवजी आपण पाच ते सहा तास या ठिकाणी आपली ठिबकला मोटर चालवून द्यायची. आणि त्याचबरोबर तुम्ही जर रोजची मोटर जर चालवत असाल तर या ठिकाणी आपली जी ठिबकची जागा आहे तर ती बदलणं गरजेचं आहे. जसं की आपल्या या ठिकाणी दोन ठिकाणी सलग पाणी पडतंय तर तिथं बुरशी धावण्याची शक्यता असते, मुळसड होण्याची शक्यता असते, झाडं पिवळी पडण्याची शक्यता असते. तर त्याच्यासाठी ड्रीप आपली या ठिकाणा या ठिकाणी जर असेल आणि दोन ठिकाणी आपलं पाणी पडतंय तर आपल्याला काय करायचं, एकदा इथं ड्रीप टाकायची आणि नंतर ती ड्रीप थोडीशी अलीकडे घ्यायची आणि जागा बदलून जर टाकली तर जास्त रूट झोन हा ड्रिपच्या किंवा पाण्याच्या संपर्कात येईल, झाडाला सुद्धा व्यवस्थित पाणी भेटेल आणि त्याचबरोबर एका जागेवरची मुळे अजिबात खराब होणार नाही. इथं वापसा परिस्थिती होईल तोपर्यंत इथं पाणी पडेल, इथं वापसा परिस्थिती होईल आणि नंतर आपलं परत इथं पाणी पडेल, म्हणजे मुळ्या सुद्धा चांगला राहतील आणि झाडाची सेटिंग सुद्धा चांगली राहील. मित्रांनो या ठिकाणी तिसरा प्रश्न घेऊया की मुर्ग बहारदाराचा आहे, स्टोरेजसाठी झाडाला काय द्यावे. आता या ठिकाणी झाडाला काय द्यायचे तर मित्रांनो आधी आपण आता बेसल डोस, सुरुवातीचा आंबे बहारासाठी बेसल डोस आपण केलेलाच आहे. जर तुम्ही आंबे बहाराला डोस बेसल डोस जर केला नसेल तर आपल्याला या ठिकाणी चांगल्यापैकी खताची मात्रा द्यायची, पण परंतु ते झाडं फोडल्याच्या नंतर, झाडं फोडल्याच्या नंतर म्हणजे कधी की ज्या वेळेला आपण मे महिन्यामध्ये आता झाडं तानावर सोडणार आहे, परंतु त्याच्यानंतर आपल्याला जसंच पाऊस पडल त्याच्यानंतर आपल्याला जर झाडं पावसावर फोडायची असली तर ती गोष्ट अलग आहे, आणि जर झाडं आधी तानावर आली तरी सुद्धा आपण पाणी देऊन सुद्धा झाडं फोडू शकतो. तर त्यासाठी बेसल डोसची तयारी आधीच करा. जसंच पाऊस येईल तर आपला बेसल डोस जमिनीमध्ये जाणं गरजेचं आहे, नाहीतर आपण खत त्या ठिकाणी नाली करून त्याच्यामध्ये टाकू शकतो आणि खत बुजून टाकल्यानंतर आपण या ठिकाणी त्याच्यावरती पाणी देऊ शकतो किंवा पाऊस जरी आला तरी सुद्धा अतिउत्तम कार्य आपल्याला या ठिकाणी होणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी आता जर तुमची ड्रीप चालू असेल आणि आता शेवटचा टप्पा आहे म्हणजे की एप्रिल महिना चालू आहे, त्याच्यामध्ये जर आपलं पाणी चांगल्यापैकी ठिबकणं चालू आहे तर याच्यामध्ये आपल्याला चाळीस चाळीस म्हणजे झिरो चाळीस चाळीस या ग्रेडचा वापर करायचा आहे आणि हा देताना जवळजवळ पाच ते सहा किलो प्रति एकरसाठी या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे. झिरो चाळीस चाळीसच्या माध्यमातून काय होईल की आपल्याला या ठिकाणी फॉस्फरस लेवल सुद्धा वाढेल आणि त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी पोटॅशची लेवल सुद्धा वाढेल, म्हणजे काडीची मजबूती चांगली होईल. त्याचबरोबर या ठिकाणी पोटॅश सुद्धा वहनाचं कार्य चांगलं होईल आणि झाडांची मजबूती कायम राहील, स्टोरेज पण होईल. त्याचमध्ये आपल्याला या ठिकाणी दोन किलो मायक्रो न्यूटन दोन के जी या ठिकाणी मायक्रो न्यूटन द्यायचं आहे आणि या ठिकाणी दोन किलो मायक्रो न्यूटन आणि झिरो चाळीस चाळीसचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो त्याचबरोबर आपण बेसल डोस तर नंतर देणारच आहे, परंतु एवढं जरी दिलं आपण तरी सुद्धा चांगल्यापैकी झाड आपली फुटायला मदत होईल. आणि स्प्रे पण टाकायचे पंधरा तारखेच्या नंतर आपल्याला या ठिकाणी दोन स्प्रे सुद्धा द्यायचे, जेणेकरून चांगल्यापैकी आपली झाड फुटायला मदत झाली पाहिजे आणि फॉस्फरस लेवल अजून वाढली पाहिजे. मित्रांनो चौथा प्रश्न जो आहे तो म्हणजे संत्र्याच्या झाडाचे खोड मोठे होण्यासाठी काय करावे. मित्रांनो या ठिकाणी संत्र्याच्या झाडाचे किंवा मोसंबीच्या झाडाचे जर खोड मोठं करायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी फॉस्फरस लेवल म्हणजे फॉस्फरसचं कार्यच आहे की झाडाच्या फांद्यामध्ये मजबूती आणणे, खोडामध्ये मजबूती आणणे, त्याचबरोबर प्रत्येक म्हणजे सर्वांगीण वाढ जी असते तर ती फॉस्फरसमुळे होत असते. आणि जर आपण फॉस्फरस लेवल जर आपल्या झाडामधली वाढवली तर ह्या सर्व गोष्टी ऑटोमॅटिकच होणार आहेत. त्याच्यासाठी आपल्याला पहिल्या आपल्या झाडाच्या मुळा वाढवणं गरजेचं आहे आणि मुळा वाढवण्याचं कार्य कोण करतं तर ही फॉस्फरस लेवल करत असते. आणि त्याचबरोबर आपल्याला काही सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर जर आपण खालून जमिनीमध्ये जर केला तर या ठिकाणी आपल्याला त्याचे अतिउत्तम रिझल्ट भेटतील आणि झाडाचे खोड सुद्धा चांगल्यापैकी मोठे व्हायला मदत होईल. मित्रांनो त्याचबरोबर आता पाचवा प्रश्न जो आहे तो म्हणजे फळावर काळे डाग पडत आहेत, काय करावे. फळावर जो काळा डाग पडतो आहे की जसं की तुम्हाला या फोटोमध्ये दिसतंय की फळं काळे होताना दिसत दिसत आहे. मित्रांनो बॅक्टेरियाचे म्हणजे बॅक्टेरियल डिसीज जो असतो तर त्याचे दोन प्रकार पडतात. त्याच्यामध्ये पहिला प्रकार येतो तो म्हणजे फळावरती तपकिरी रंगाचे डाग पडतात आणि त्याच्यानंतर फळं परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये असताना हा डाग पडतो आणि त्याच्यानंतर फळं तिथं नरम होतात किंवा दबल्या जातात आणि त्याच्यानंतर ते फळ कामातून जातं. परंतु दुसरा जो असतो तो म्हणजे बॅक्टेरियल डिसीजच आहे आणि फळावरती असं सडल्यासारखं आणि काळा डाग तयार होतो आणि त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू फळ हे आतमध्ये सडत सडत जायला सुरुवात होते किंवा काळं पडत पडत जायला सुरुवात होते आणि ते पण एकदम कवळ्या अवस्थेमधले फळं जे आहेत तर त्यांच्यावरती हा अटॅक जास्त दिसतोय. तर याच्यासाठी आपल्याला ब्लू कॉपर प्लस या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे तो म्हणजे बॅक्टोक्लिन किंवा त्याचबरोबर आपण या ठिकाणी स्ट्रेप्टोसायक्लिन सुद्धा घेऊ शकतो. याचा स्प्रे करून आपण या ठिकाणी त्याच्यावरती चांगला कंट्रोल मिळवू शकतो. आणि जर ब्लू कॉपर आणि स्ट्रेप्टोसायक्लिनचा स्प्रे करताना स्पेशल स्प्रे करा, आपल्याला या ठिकाणी स्पेशल स्प्रे करायचा आहे म्हणजे दोनच कंटेंटचा एक स्प्रे घ्यायचा आहे जेणेकरून ब्लू कॉपरचे रिझल्ट चांगले भेटतील आणि त्याचबरोबर स्ट्रेप्टोसायक्लिनचे सुद्धा आपल्याला रिझल्ट या ठिकाणी उत्तम भेटतील.
त्यासाठी दोन्हींचाच वापर करा आणि याचा वापर झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा दुसरा एखादा चांगला स्प्रे म्हणजे कीटकनाशक, बुरशीनाशक प्लस मायक्रोन्यूटन याचा स्प्रे टाकून सुद्धा आपल्या झाडाची तंदुरुस्ती किंवा फळाचे जे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता ती भागून काढू शकतो. आणि इतर बुरशीचा सुद्धा नायनाट करण्यासाठी या ठिकाणी बुरशीनाशक घेतलं तरी चालेल किंवा याच्या मार्फत सुद्धा सर्व बुरशीचा नायनाट हा शंभर टक्के होणारच आहे. फवारणी करताना मित्रांनो सध्याची अवस्था जी आहे ती म्हणजे फळ मोठ्या आकाराचे, मंगूचा प्रादुर्भाव, मिलीबगचा प्रादुर्भाव हा होत असतो आणि त्याच्यासाठी आपल्याला फवारणी करताना या ठिकाणी खोड आणि पूर्ण झाड याच्यावरती फवारणी करायची. जसं की मिलीबगचा जर अटॅक असेल तर पूर्ण आळ्यामध्ये सुद्धा फवारणी करणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी काळजी घ्या आणि सर्व झाडांना व्यवस्थित फवारणी करत राहा. मित्रांनो हे होते आजचे पाच प्रश्न आणि याच्यावरती आजचे हे उत्तर. मित्रांनो तुमच्या जर मनात काही प्रश्न असतील तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण तोच आपला उत्साह आहे. आणि तुमच्या काही मित्रांपर्यंत जर तुम्हाला शेअर करता आला तर नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.